लाडकी बहीण योजनेचे पहिला हप्ता जाहीर, पंधराशे रुपये जमा होणार, आनंदाची बातमी. अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात एक जुलै दोन हजार चोवीस. अर्ज प्राप्त शेवटचा दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस. तत्पर यादी प्रकाश दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस. कालावधी वीस जुलै दोन हजार चोवीस. तक्रार हरकती दिनांक करण्याचे कालावधी एकवीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस जुलै दोन हजार चोवीस. अंतिम यादी प्रकाश दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस. लाभार्थी ई के वाय सी करणे दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. लाभार्थी बँक ई के वाय सी करणे दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. लाभार्थी हस्ताक्षर चौदा ऑगस्ट. त्यानंतर महिला दिनांक प्रत्येक महिना पंधराशे रुपये मिळणार.